ह्यांनी असे शब्द वापरू नयेत, कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांकडून ऐकतो की प्लॉट खालीवर झाल्यास भरपूर काय त्याच्यावर खर्च झालाय, सण इकडचा असन तिकडून इकडून उचका पाचका करून तो प्लॉट वाया गेलेले आहेत. अशा प्लॉटला आम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन देतो तो प्लॉट सुअवस्थेत येतो, तिथं कुणीतरी त्यांचा शुभचिंतक जातो आणि एवढा खर्च करायची काय गरज होती.
आहे ना तसं.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला असं बोलायचं कळतं ना तर तुम्ही ते पार पाडा, कारण ती शेतकऱ्याची दुर्दशा आहे, मला तळमळ आहे त्याची आणि त्याचं तिथं कष्ट झाला, कोणाला कावटाळून रडू का कोणालाही माझं दुःख सांगू या परिस्थितीत गेला शेतकरी.
हो सर,
तर अशा लावाला फक्त प्लीज कुणी करू नका, कारण आम्ही ऑर्गॅनिकवर काम करतोय. बोला.
ते खर्च झालेला असतो सर शेतकऱ्यांचा, तर ते वाचवण्यासाठी मग त्याने प्रयत्न केले आपले वापरा बायो करून आणि तो खर्च वसूल होतोच ना.
खर्च वसूल होतोय, पण मला मार्केटमध्ये एक वेगळं जाणवायला लागलं.
हा तेच.
आता समजा तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही कोणाचं ऐकणार नाहीत कारण तुमच्या नजरेला दिसते.
हो.
आता इथं दिशाभूल करणारे असते ना की तुम्हाला हे जरी जाणवलं का, मग एखादा शुभचिंतक असतो, ते कुणी असू दे, त्याचं नाव आता घ्यायसारखे ते कोण कोण असतात, पण मी नाही घेत.
ना.
मग ते असे असते ना, प्लॉट लय भारी आला राव, तू म्हणलं हे वापरलं, किती खर्च झाला बरं, एवढा एवढा आपल्याकडून एवढ्याच झाला असता. मी म्हणतो एवढ्याच झाला असता म्हणणार आहे. बघ सरांची ते एक स्टोरी अशी आहे, जो काय मार्गदर्शक होता 35 किलोचा गड काढून देईन म्हणला. किती किलोचा?
हा 35.
5 महिने, 5 महिन्याची झाडं या लेवलला होती.
5 महिने झाड अशी होती, ती पुढं आहेत अशी.
हो.
किती महिन्याची?
5 महिन्याची असं.
आणि ती म्हणतोय 35 किलोचा गड काढून देईन.
बाप.
मग मला काय म्हणायचं, ह्या अवस्थेत गेलेला शेतकरी आम्ही ह्या अवस्थेत आणलाय, चांगल्या अवस्थेत.
आपण
हो.
लेवलला आणला होता.
आणि त्या शेतकऱ्यांना परत सांगितलं काय जाते, वापरा बायो ऑर्गॅनिक वापरू नका, आम्ही आहे की तुम्हाला. मी म्हणतो तुम्हीच वाचवा, आम्ही बी सगळीकडे नाही पोचू शकत, पण तुम्ही बोलता तसं वागा,
वागा.
कारण तुमची नाही शेतकरी जिरती, जिरती कोणाची?
शेतकऱ्याचेच नुकसान होते ना सर.
मला काय म्हणायचं, मी बोलतोय, मी बोलतोय ते मी करून धावतोय, पण तुम्ही बोलताय तुम्ही करून धावा, कुणी बी डोक्यावर घेईन.
हो. हो.
तुम्ही बोलताय एक, करताय एक, हाई एक, दिसतंय एक, समोरच्याची पार जिरली पार मारण्याची, त्याला आता कुणाला सांगून कुणाला नाही, ती करू का नको शेती, ह्या परिस्थितीत गेलाय.
हो सर.
तरी बी तो शुभचिंतक सांगतो आणि तो शेतकरी बी आम्हाला सांगतोय, साहेब ते तुमचा खर्च जरा जास्त होतोय. पण आम्ही अशा शेतकऱ्यांना आहे का, आम्ही अशा शेतकऱ्यांना म्हणतो साहेब तुमचं बरोबर आहे, तुम्ही ज्यांच्याकडून मार्गदर्शन घेताय त्यांच्याकडेच एंड करा. कारण मला काय म्हणायचं आहे का, ज्याला ह्या कानाने ऐकायचं त्याला कुणी काही सांगन, पण ह्या कानातच घुसत नाही चांगलं आणि ह्या डोळ्याला चांगलं दिसत नाही, त्याला काय कुणी दाव आणि त्याला काय दावल्यावर तो कळन बाबा आणि तो मान्य करीन.
हो.
एखाद्याला मी म्हणतो अशी करगुळी जरी कापली ही माझं रागात गळते, ती म्हणे रागात नाही, तू काहीतरी आतनं तू काहीतरी आणलं असन करून आणि ते त्यात तू काहीतरी रक्त नसन लाल पाणी असन.
रक्त नसेल लाल पाणी.
असे जर तुमचे शंका असले तुमच्या शंकाला आम्ही उत्तर द्यायची कशी? आज आपण प्लॉटवरती उभा आहे, आतमध्ये जाऊन आलोय, आणि ही दिवस मावळा जरी चालला तरी आम्ही तुमच्याबरोबर बोलतोय, व्हिडिओ काढतोय का की सर तुमच्या अवस्थेत गेलेला खूप शेतकऱ्यांची टक्केवारी जास्त आहे.
हो.
आज बारीक जर अभ्यास केला ना, आपण पेपरला असतो, सगळीकडे असतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालल्यात. मग मला काय म्हणायचंय, फक्त आत्महत्याचं एक मूळ कारण आहे, दिशा दिली नाही.
दिशाच
ज्ञानाची प्रगती कुणी जबाबदारी तर घेत नाही, नाही घेऊ द्या, पण मी म्हणतो जबाबदारी न घेता जबाबदारी सारखं वागवून म्हणजे तुमचा ती पुळका नका जाऊ.
जबाबदारी घेत नाही सर कोणी. असं.
ज्यावेळेस कुणी पण हे व्हिडिओ पाहतील, आमची तुम्हाला एक कळकळीची तळमळीची विनंती की सर क्वालिफाईड आहेत, आम्ही काही बोललो तरी सर इथं मान्य करणार नाहीत. करता का तुम्ही?
नाही, मान्य नाही करणार.
हा.
डोळ्यांनी दिसेल तेच.
हा, त्याच्यावर आज सर पण ठाम आहेत. सरांना खूप छान उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट भेटलेला आहे आणि पीक सांगते आज अन्नद्रव्याने मी तृप्त झालेलो आहे आणि ते गाडाच्या स्वरूपातून आपल्याला दिसते.
दिसतंय.
मग आपल्या पिकाचं आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, माझं वैयक्तिक मत आहे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तुमचं जरी केळी निसवण होऊन अगदी 2, 2.5, 3 महिने जरी झालेले असले आणि एक 10 ते 15 दिवस जरी वेळ असेल हार्वेस्टिंगला, तरी पण वापरा बायोऑर्गॅनिकचा जर डोस गेला जमिनीतला आणि स्प्रे गेले तर वावगं काही ठरणार नाही, फायद्याचंच ठरत. हे तुम्ही अनुभव घेऊन पहा, कारण पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
पहा. हो हो.
कारण हा आपला शेवटचा टप्पा होता ना सर. याच्या पुढे काय होतं?
शेवटचा नाही.
हा.
<laughs> संपलं होतं.
संपलं होतं ना याच्या पुढे. बरोबर
आणि आता आपली चर्चा पण काय झाली की तुम्ही आता जी नवीन बाग करणार आहे, तुमच्याकडे जे काय तुम्ही हे बाग पाहणी करण्यासाठी ठेवलेले तुमचे मित्र असतील, कोण सहकारी असतील, ते तुम्हाला त्यांनी काय सांगितलं आता नवीन बागाला काय करावं लागेल म्हणले?
हो. मी जून महिन्यात रोप जैन रोप बुक करण्यासाठी मोबाईल घेतला, पण ह्या बागाला पाहून यार म्हटलं आपण रोप लावलंय, फेल झालोय, म्हटलं आता फेक आपण काही रोप लावायचे नाही. जूनला मी बुकिंग केलीच नाही सर. पण आपण हे वापरा बाय वापरल्यानंतर ते जे काही 25 दिवसात मला जे रिझल्ट आला आणि माझी शेती मी बटाईने दिलेली आहे, तर माझा बटाईवाला काय म्हणे, दादा आता बिंदास रोप बुक कर म्हणे.
बरोबर.
मला 2 दिवस जैनचे रोप मिळाले नाही, मी रेवाचे कालच 5000 रोप बुक केलेलं आहे.
हा.
कशाचे जवाब?
त्यांनी डायरेक्ट सांगितलंय की आता आपल्याला पहिल्यापासून सरांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे म्हणे.
पण कशाचं?
आपण वापरा बायोचं, वापरा बायोचं घ्यायचं आहे म्हणे.
कशाचं मार्गदर्शन? हम्म. हम्म.
बाकीचं जे आपलं शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये आपण ह्या पहिल्यापासून ऍड करायचं म्हणे.
बरोबर.
म्हणजे इच्छा कुठनं तयार झाली?
तू बिनधास्त.
रिझल्ट पासून.
रिझल्ट पासून. आम्ही 2 वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतोय सर, पण थोडं कसं आहे, माझा बी वेळ बसत नाही.
असू द्या, मला काय म्हणायचंय, तुम्ही जे
चालते चालू आहे. पण यावेळेस मी एकदम लॉसमध्ये जायच्या कंडिशनमध्ये असताना म्हटलं जे व्हायचं ते होईल. सरांना फोन लावला, सर म्हणे मी येतोच.
म्हणजे विषय असा इथं झालाय की सगळे विषय तर सोडून द्या, एखाद्या विषयात पास व्हायची पंचायत.
हो.
<laughs> इथं फर्स्ट विद्यार्थी येतोय तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर, म्हणजे एखादा विषय जरी सुटायसारखा म्हणजे सोडला तरी बुवा कळतंय काहीतरी, असं तुम्हाला कळतंय विद्यार्थी शिकवताना तो सगळा विषय सोडून पास होतोय.
<laughs> हो ना. हो.
तर ह्याच्यापासून आनंद काय?
म्हणजे इथे काय झालं सर की गेलेला शेतीविषयीचा जो आत्मविश्वास होता ना, जी आवड होती ती गेली होती, पण एक टेक्नॉलॉजीचं तुम्ही म्हणजे निवडलं वापरा बायो ऑरगॅनिक, याच्या माध्यमातून ती एनर्जी आणखी परत आली तुमच्यात.
एनर्जी परत आली सर. म्हणजे संडे डायरेक्ट इथंच राहतो मी.
दुप्पट झाली ती आता, बरोबर ना?
<laughs> संडे आणि सॅटरडे हाफ आपल्या शेतातच राहतो.
नाही, असू द्या, तुम्ही आपल्या केळी.